नमस्कार, स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. रीमा शांतपणे घरकाम आटपत असली तरी मनात प्रचंड वादळ घोंगावत होतं. तिला शारीरिकदृष्ट्या काही त्रास नव्हता, पण मन मात्र रक्तबंबाळ झालं होतं. ओठांवर नेहमी स्निग्ध हसू ठेवूनच ती वावरत होती. पण एकुलत्या एक लाडक्या लेकीच्या, त्यातून अगदी एवढ्यातच लग्न झालेल्या लेकीच्या आयुष्यात आलेल्या या भूकंपानं मनातून ती सुद्धा हादरलीच होती. फक्त नवरा, लेक यांना काही कळू नये म्हणून हास्याचा मुखवटा घालून होती. रीमानं अलीकडेच पेपरला वाचलं होतं, हनीमूनहून परतल्याबरोबर नवविवाहित जोडपी सरळ घटस्फोटाचीच मागणी करतात. अशा तऱ्हेच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत आहे. खरं तर हनीमूनला गेल्यावर जेव्हा दोघांचं सतत एकमेकांबरोबर असतात तेव्हा त्यांना एकमेकांच्या गुणदोषांची जाणीव होते. मुलांमध्ये तशीही सहनशीलता कमी असते, पण समाजाने जे गृहीत धरलंय समजुतीची, तडजोडीची अपेक्षा अर्थातच वधूकडून जास्त असते. पण आता बदललेल्या काळात मुलीही तेवढ्याच असहिष्णू आणि ता तापटपणे वागू लागल्या आहेत. प्रत्येक क्षेत्रात त्या पुरुषांची बरोबरी करतात, प्रसंगी अधिक चांगला परफॉर्मन्स देतात, तर मग त्यांनी तडजोड का म्हणून करायची? पेपरला असं वाचलं आणि आपल्याच घरात असं काही घडणं यात फार फरक असतो. रीमाला त्यामुळेच धक्का बसला होता. तिनं आणि राजनं खूप थाटात आणि धूमधडाक्यात आपल्या एकुलत्या एका मुलीचं लग्न करून दिलं होतं. सगळं अगदी रीतसर विधिवत केलं होतं. किती पाहुणे, नातलग, इष्टमित्र, परिचित लग्नाला आले होते. व्याही देखील तोलामोलाचे होते. रेवा आणि रोहन जवळजवळ एक वर्ष कोर्टशिपमध्ये होते. त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण केली गेली होती. संगीत, मेहंदी, प्रत्येक प्रसंगाला नामवंत बँड आणि गाणारी मंडळी बोलावलेली. लग्नालाही प्रत्येक क्षेत्रातील बडी बडी मंडळी हजेरी लावून गेली होती. रेवा आणि रोहन खूप आनंदात होते. लेटेस्ट डिझाईनचे पोशाख, दागिने, जेवायला पारंपरिक आणि परदेशी असे मिळून शंभर एक पदार्थ. काही म्हणता काही उणीव नव्हती त्या समारंभात. हनीमूनचा कार्यक्रमही चांगला वीस दिवसांचा होता. एकविसाव्या दिवशी लेक आणि जावयाला घ्यायला राज आणि रीमा भला मोठा फुलांचा गुच्छ घेऊन एअरपोर्टला पोहोचले. विवाह सौख्याच्या तेजानं उजळलेले लेक जावयाचे चेहरे बघायला ती दोघं आतुर होती. हनीमूनच्या पहिल्या काही दिवसात फेसबुक आणि व्हॉट्सअपवर त्यांचे दोघांचे प्रेमसागरात डुंबत असणारे सेल्फी आणि फोटो बघून आईबाप सुखावले होते.
पण एअरपोर्टवर आईबाबांना मिठी मारून झाल्यावर रेवानं ड्रायव्हरला सांगितलं की तिची बॅग मम्मी मम्मी पप्पाच्या गाडीत ठेव. रोहन बिचारा सासूसासऱ्यांना न भेटताच दुसऱ्या वाटेने निघून गेला. चकित झालेल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करून रेवा सरळ कारमध्ये जाऊन बसली. हळूहळू सगळी परिस्थिती रीमा आणि राजच्याही ध्यानात आली. रीमाने एकूणच परिस्थितीचं सूत्र आपल्या ताब्यात घेऊन राजला शांत राहण्यास सांगितलं. घरातलं वातावरण आनंदी व प्रसन्न राहील याकडे ती विशेष लक्ष देत होती. पूर्वीच्या काळी एकदम सासरी गेलेली मुलगी प्राण गेला तरी परतून माहेरी येत नसे. पण आजचा काळ तसा नसला तरी लग्न संबंध म्हणजे धक्का लागताच कोलमडून पडेल असं तकलादू नातं नसतंच. रेवा मोकळेपणानं काही सांगत बोलत नव्हती. गप्प गप्प बसून असायची. रीमाला फार वाईट वाटायचं. रेवा, रोहनचा फोन आहे तुझ्यासाठी. तो विचारतोय तुझा मोबाईल बंद आहे का? रीमाने सांगितल्यावरही रेवा हा गप्पच होती. फोनपाशी गेली, काहीतरी बोलली, फोन जागेवर ठेवला आणि पुन्हा येऊन आपलं पुस्तक घेऊन बसली. रीमानं ठरवलं आज लेकीच्या मोकळेपणानं बोलायचं, सगळं नाही तरी थोडं बहुत तरी कळायलाच हवं. काय बिनसलंय दोघांमध्ये. असेल काहीतरी फुसकस कारण ज्याचा तिच्या हट्टी लाडोबा लेकीनं उगीचच इश्यू केलाय. काय झालंय रेवा? तू का नाराज आहेस रोहनवर? अगं आता नवा संसार सुरू करायचा आहे तुम्हाला आणि हनीमून संपताच तुम्ही दोघे वेगळी झालात. मम्मा, खरं सांगते अगं मी आणि रोहन ना अजिबात कम्फर्टेबल नाही आहोत. त्याला माझ्या भावनांची किंमतच नाही. मी तरी त्याची बेपर्वा का सहन करू? अगं बारीक सारीक विनोदही त्याला कळत नाहीत. एकदम चिडतो. मी माझ्या मित्रांबद्दल बोललेलं त्याला आवडत नाही. लग्नापूर्वी मला वाटायचं तो माझ्या बाबतीत फार पॉझिटिव्ह आहे म्हणून तो असा वागतो. पण आता लग्न झालंय माझं त्याच्याशी आणि तो आता आला माझ्या आयुष्यात, तर मी माझे जुने मित्र त्याच्यासाठी सोडून द्यायचे का? त्याला फक्त त्याच्या कुटुंबाचीच काळजी आहे. हनीमून कसला? त्याच्या कुटुंबात मी सेटल होण्यासाठी कसं वागावं याचं ट्रेनिंगच दिलं त्याने आता. फोनवरही म्हणाला मी समजून घ्यायला हवं, थोडी तडजोड करायला हवी. रेवाच्या बोलण्यातून एक गोष्ट तर अगदी स्पष्ट कळत होती की रोहनला हे लग्न टिकवायचं होतं. त्याला रेवा त्याच्याजवळ हवी होती. खरं तर रेवा आणि तिची आई रीमा या दोघी मायलेकीच्या नात्यापेक्षाही मैत्रिणी अधिक होत्या. म्हणूनच तर रेवाने मन तिच्यापाशी मोकळं केलं होतं. आता आई म्हणून रीमाने आपली जबाबदारी सिद्ध करायची होती आणि एकुलत्या एका लाडक्या लेकीला सासरच्या घरी नांदायला पाठवायचं आणि तिचं वैवाहिक आयुष्य सुखी होईल असं काही करायला हवं.
खरं तर वर्षभराच्या कोर्टशिपच्या काळात रेवा आणि रोहन एकमेकांसोबत खूपच खुश होते. याचा अर्थ एवढाच की आत्ता जे काही घडतंय ते खूपच तात्पुरत्या वेळेसाठी आहे. कुठलंही नातं स्थिर होण्याआधी अशा उचक्या लागतातच. नातं नेहमी विश्वासावर टिकून असतं. विश्वासाचं पाणी मिळालं की या उचक्या थांबतातच. अनुभवानं परिपक्व झालेल्या रीमाला एवढं माहीत होतं की नात्यातला दुरावा पटकन मिटवायला हवा, नाही तर नातं दुभंगत जातं आणि ते काम दोघांनी मिळून करायचं असतं. तक्रारी किरकोळ आहेत तोपर्यंत हा विषय संपायला हवा. रीमानं रेवाला समजावण्याचा प्रयत्न केला, हे बघ बाळा, लग्न म्हणजे बाहुला बाहुलीचा खेळ नाही. तुझी बाहुली घेऊन तू मैत्रिणीकडे गेलीस, तिच्या बाहुलीसोबत तुझ्या बाहुलीचं लग्न लावलं, खेळ संपला, पार्टी संपली आणि तू तू तुझ्या बाहुलीला घेऊन घरी परतलीस. असं खऱ्या आयुष्यात घडत नाही. एकदा लग्न झाली की मुलीला सासरीच राहावं लागतं. तिथल्या माणसांमध्ये मिळून मिसळून त्यांना आपलंसं करावं लागतं. प्रत्येक विवाहित मुलीला या संक्रमणातून जावंच लागतं. प्लीज मम्मा, हे असलं काही भंकस तुझ्या तोंडी शोभत नाही. तू इतकी जुनाट विचारांची कधीपासून झालीस गं? मी काही शोभेची बाहुली नाही, जिवंत मुलगी आहे. मला माझ्या भावना आहेत. माझ्या मा मला माझ्या भावना आहेत की नाहीत? रेवा काही समजून घेण्याच्या मनस्थितीत नव्हती. तेव्हा रीमानं ठरवलं, आधी रोहनला भेटून त्याच्याशी नीट बो मोकळेपणाने बोलूयात. प्रथम दोघांनाही अवघडल्यासारखं झालं होतं, पण रीमानं पुढाकार घेत कोंडी फोडली. हे बघ रोहन, नात्यानं तू आमचा जावई असलास तरी आमच्या मुलासारखा आहेस. सध्या तू आणि रेवा दोघांमध्ये ताणतणाव आहेत. या परिस्थितीतून आपल्याला लवकर बाहेर पडलं पाहिजे. मी अजून फक्त रेवाचीच बाजू ऐकली आहे. तुझ्या बा तुझी बाजूही मला समजून घ्यायची आहे. तेव्हा तू हातचं काही न राखता तुझं मन मोकळं कर. तुझा प्रॉब्लेम कळाला तर सोल्युशन शोधणं सोपं होईल. मम्मा, तुम्हीच सांगा, ज्या गोष्टी मी पूर्वीच रेवाला स्पष्टपणे सांगितल्या होत्या त्याच पुन्हा पुन्हा विचारण्यात काही अर्थ आहे का? रेवाला ठाऊक आहे आमच्या घरात तुमच्या एवढं पार्टी कल्चर नाही आहे. आधीपासूनच मी तिला याची कल्पना दिली होती. अजून आमच्या घरात जेमतेम आठ दिवस लग्नानंतर राहिली ती, तरी तेवढ्या वेळात आपण या पार्टीला जाणार नाही, त्या पार्टीलाही जाणार नाही यावरून चिडचिडा. आमच्या घरात अजूनही थोडं जुनं वातावरण आहे. घरात आजी आहे, बाबा आहेत, दोघं भाऊ, दोघी वहिनी असं एकत्र कुटुंब आहे. हे सगळं तिला कोर्टशिपच्या काळात ठाऊक होतंच ना.
लग्नानंतर काही दिवस तुला आजी आणि आईला सांभाळून घ्यावं लागेल. नंतर तर मी यू एस एसाठी प्रयत्न करतोय. आपण तिकडं जाऊ बहुधा, हेही तिला सांगून झालं होतं. तेव्हा तिनं होकार दिला आणि आता माझ्या मर्जीनंच वागणार असा ताठर पवित्रा घेते. बरं, घरात असं काय करायचंय? सकाळी उठल्यावर मोठ्यांच्या पाया पडायचं, स्वयंपाक काय करायचा या या बाबतीत फक्त सल्ला घ्यायचा. बाहेर जायचं झालं तर त्यांना आधी सांगून ठेवायचं. यात जगावेगळं किंवा टॉर्चर होईल असं काय आहे? हे तर अगदी साधे संस्कार आहेत. कुठल्याही मुलीला ते माहीत असावेत किंवा सून म्हणून तिनं ते स्वीकारावेत. माझ्या घरातल्या माझ्या दोघी मोठ्या वहिनीही उच्च शिक्षित आणि समाजात प्रतिष्ठित असलेल्या श्रीमंत कुटुंबातून आलेल्या आहेत. त्याही हे सगळं करतात. मग रेवाला त्यात काय कमीपणा वाटतो तेच मला कळत नाही. रीमा विचारात पडली. रोहनही म्हणतोय, रेवाही म्हणते आम्ही कम्फर्टेबल नाही, म्हणजे नेमकं काय? प्रत्येक लग्नात तडजोड करावीच लागते, थोडाफार त्यागही करावाच लागतो. एका घरात जन्माला आलेल्या बहीण भावातही मतभेद, विचार भिन्नता असतेच की. त्यांच्यात भांडणही होतात, पण त्या नात्यात घटस्फोट नसतो. पती पत्नी मात्र फटाकदिशी घटस्फोट घेऊन नातं संपवायला बघतात. रोहनच्या एका एक रोहनच्या एकूण बोलण्यावरून त्याचं रेवाविषयीचं प्रेम कळतं. खरं सांगतो मम्मा, रेवा खूप चांगली मुलगी आहे. माझ्या आईबाबांनाही ती खूप आवडते. पण तिचा हट्टीपणा आणि अहंकार फार जास्त आहे. मला मान्य आहे की ती एकुलती एक आहे, फार श्रीमंती श्रीमंतीत आणि लाडात वाढली आहे. पण लग्नानंतर ती एक जबाबदार पत्नी आणि चांगली सून होईल असं मला वाटलं होतं. तिथंच चूक झाली. मीही तिला समजून घ्यायला कदाचित कमी पडत असेन. पण आपसात मोकळेपणाने बोलल्याशिवाय सुसंवाद कसा स्थापित होणार? रोहनच्या बोलण्यातला समंजसपणा आणि प्रामाणिकपणा रीमाला खूपच भावला. रीमा घरी पोहोचली तेव्हा रेवा सोफ्यावर लोळत फोनवर मैत्रिणीशी बोलत होती. वे वेफरचं भलं मोठं पाकीट तिनं निम्म्याहून अधिक संपवलंही होतं. एरवी स्वतःच्या फिगरबद्दल जागरूक असणारी रेवा टेन्शन आलं की बकाबका खात सुटते. तडस लागेपर्यंत खाल्लं की मग ती थोडी रिलॅक्स होते. म्हणजे रोहनही टेन्स आणि त्याच्यापासून दूर राहून रेवाही टेन्स आहेत. दोघांमधल्या अहंकाराच्या भिंतीला भगदाड पाडायची जबाबदारी आई म्हणून रीमानं घेतली आहे. प्रत्येक लढाई जिंकलीच पाहिजे असं नसतं, तर हारण्यातून धडा घेणं महत्त्वाचं असतं. नातं तुटण्यातून निर्माण झालेला निराशेचा अंधार घर आणि कुटुंबच नाही तर संपूर्ण आयुष्याला ग्रासून टाकतो. रीमा असं होऊ देणार नाही. तिला तिच्या लेकीचं आयुष्य प्रेम आणि समंजसपणानं उजळलेलं बघायचं आहे. अगं, आम्ही भांडलो आणि मी आईच्याच घरी आले. काय? तुला ही बातमी सोनलनं दिली? तिला कोणी सांगितलं? अगं, मी तसा विचार करते. रोहनशी लग्न करायचा माझा निर्णय मला वाटतं चुकलाच. फोनवर बोलण्यात गर्क असलेल्या रेवाला आई आल्याचं कळालंच नाही.
ती बोलतच राहिली. रीमाच्या मनात आलं, आपणही मुलीला सासरी पाठवायचं आहे या दृष्टीने तिला पुरेसे संस्कार दिले नाहीत. कदाचित ती निभावूनही घेईल असंही आपल्याला वाटलं असावं. लग्नाच्या सुरुवातीला मुली खूपच हळव्या असतात. अगदी नव्या वातावरणात, नवी माणसं, नवे आचार विचार यात रुळायला त्यांना वेळ हवाच असतो. खरं तर मुलीच्या आईनं मुलीला हे सगळं समजावणं जेवढं आवश्यक आहे तेवढंच मुलाच्या आईनंही मुलाला समजावून सांगायला हवं की बाबा रे, वेगळ्या वातावरणातून आलेली मुलगी हळूहळू घरात रुळेल तोवर तूही तिला सांभाळून घे. प्रत्येक गोष्टीची सक्ती करू नकोस. ती अधिकाधिक कम्फर्टेबल कशी राहील ते बघ. अशा प्रयत्नांनीच पती पत्नीतलं नातं दृढ होतं. त्यांच्यात अधिक सलोखा निर्माण होतो. पतीने दिलेलं सहकार्य पत्नी कायम लक्षात ठेवते. नाही गं, माझी आई खूप समजून घेते. मला मला वाटतं की ती या बाबतीतही माझी बाजू उचलून धरेल. रेवाने अगदी आत्मविश्वासाने मैत्रिणीला सांगितलं. शांतपणे लेकीजवळ सोफ्यावर बसत रीमानं म्हटलं, बाळा, तू जो काही निर्णय घेशील त्याला माझा पाठिंबाच असेल. इतकी वर्ष प्रत्येक गोष्ट तुझ्या मर्जीनं, तुझ्या आवडीनुसार झाली आहे, तशीच पुढेही होईल. तुझं लग्न आम्ही आधुनिक पद्धतीने केलं तर पुढेही सगळं त्याच इतमामानं करू. तुला रोहनशी लग्न केल्याचा पश्चाताप होतोय ना, तर मग घे घटस्फोट आणि हो मोकळी. रीमा मायेने बोलत होती आणि बारकाईनं रेवाच्या एकूण प्रतिक्रियेकडे बघत होती. तिच्या या सडेतोड बोलण्यावर रेवाची जी प्रतिक्रिया होती ती तिला अपेक्षितच अशी होती. रेवाचे डोळे विस्फारले आणि तोंडाचा आ वाचला. आ? तिनं बावचळून विचारलं, रोहनला सोडू? हो ग बाळा, सोड रोहनला. नको असलेल्या नात्याचं ओझं वाहू नये. माझ्या माहितीतला एक मुलगा आहे, चांगला फॅशनेबल, श्रीमंत, एकुलता एक, सतत पार्ट्या, पिकनिक, म्हणजे तुला हवं तसं सगळं. खरं तर आम्ही तोच तुझ्यासाठी बघितला होता, पण तू रोहनच्या प्रेमात होतीस म्हणून विषयच काढला नाही. रीमा प्रेमळपणे म्हणाली. रीमाचं बोलणं ऐकून आनंदित होण्याऐवजी ती दुखावल्यासारखी झाली. चकित नजरेने आईकडे बघत काही बोलणार त्याआधीच रीमाने पुढचा बॉम्बगोळा टाकला. म्युच्युअल डायव्होर्समध्ये फार वेळ लागत नाही. लग्न टिकल त्यापेक्षाही कमी वेळात तुला डायव्होर्स मिळेल. तरी मला कळत नव्हतं मला कळत नव्हतं वर्षभर तू कोर्टशिप कशी केलीस रोहनबरोबर. चला तर एक तुझा एक महत्त्वाचा निर्णय घेऊन झालाय. मला उशीर होतोय, एका पार्टीला जायचंय. आधीच उशीर झालाय. See you later, bye. Reema purse उचलून निघून गेली.
आईचं असं निघून जाणं रेवाला फारच खटकलं. आपल्या लेकीच्या या क्षणाची मनस्थिती काय आईला कळत नव्हती. अशा वेळी पार्टीला जाणं गरजेचं होतं का? पार्ट्यांना जायला तर रेवालाही आवडतं. लग्नानंतर तिच्या सासरच्या घरी सत्यनारायण होता. लग्नाचे सगळे विधी, रिसेप्शन आणि पूजेत तीन तास बसून नाजूक रेवा अगदी थकून गेली होती. तिचे डोळे सडकून दुखत होते. घरी प्रसादाला आणि नव्या सुनेला बघायला आलेले लोक. सासूबाई मात्र शांतपणे खंबीर आवाजात म्हणाल्या, आमच्या रेवाचं डोकं दुखतंय. फार दगदग झालीये. गेली दोन दिवस ती झोपलीय आता. तुम्ही राग मानू नका, समजून घ्या. तीर्थप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. लग्नाचा व्हिडिओ स्क्रीनवर येतोच आहे. फोटोतीलच सून आता बघा. रेवाच्या वतीनं मी तुमची क्षमा मागते. लोकांनीही त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. प्रसाद व इतर अनेक पदार्थ मनापासून खाऊन लोक घरी गेले. रेवाची सासू तिच्या खोलीत तिची काळजी घेत बसून होती. अगदी वेळेवर रेवा कॅफेत पोहोचली. त्यांच्या नेहमीच्याच टेबलवर रोहन तिची वाट बघत होता. त्यानं लगेच दोघांच्या पसंतीचे जिन्नस ऑर्डर केलं. दोघंही थोडं अवघडलीच होती. रोहननं पटकन म्हटलं, रेवा प्लीज घरी चल. घरातली सगळी माणसं तुला मिस तुझी आठवण काढतायत. आई तर रोज विचारते. अगं कशीबशी मी तिला थोपवून धरलीये, नाहीतर ती कधीच तुझं घरी घेऊन तुला घेऊ तुझ्या घरी येऊन तुला घेऊन गेली असती. बोलता बोलता तो भावनाविवश झाला. पुढे तो काही बोलण्याआधीच भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघत रेवानं विचारलं, कधी येतोस मला घ्यायला? दोघंही हसली. एकमेकांचे हात हातात घेऊन घट्ट धरले. न बोलताच त्यांना एकमेकांचे विचार कळले. दोघांनाही एक वर्षाच्या कोर्टशिपमध्ये प्रेमाचे सगळे क्षण जसेच्या तसे आठवले. ती दोघं एकमेकांसाठीच आहेत याचा पुन्हा एकदा साक्षात्कार झाला. फक्त प्रेम परिपक्व व्हायला थोडा वेळ हवाय. आता त्यांना सगळं कळालंय. लग्न कधीच एकतर्फी नसतं. लग्न टिकवणं ही दोघांची आणि दोन्ही पक्षांची जबाबदारी असते. त्या सायंकाळी उशिरा माहेरून सासरी निघालेल्या रेवाला रोहनबरोबर खुशीत असलेली बघून रीमाला हसू येत होतं. दिल्या घरी तू सुखी राहा, तिचं मन आशीर्वाद देत होतं. कहाणी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.